साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 35. गौरव, आता तुझा दादा मला सोडून कुठे जात नसतो, त्यामुळे मला त्याचं टेन्शन नाही. अब तेरा भाई मुझे छोड़ के किसी और की तरफ देखेगा भी नहीं, पूरी खात्री है मेरे को. ती स्टाईल मारत म्हणाली. अच्छा है, अच्छा है, आपकी बात ही अलग है. चला आता काजलवर कॉन्सन्ट्रेट करूया, तो म्हणाला. आपण तिला आधी कॉल करूया, तू माझ्यासोबत राहा. आपण तिला व्यवस्थित समजून सांगू काय करायचं आहे आणि काही झालं तरी तिला या गोष्टीसाठी तयार करायचं आहे, कारण तिच्यासारखी दुसरी मुलगी आपल्याला मिळणार नाही, म्हणजे लवकर मिळणार नाही आणि दुसरी मुलगी शोधेपर्यंत इकडे आमचा डिवोर्स होऊन जाईल, ती म्हणाली. त्याला तिचं बोलणं पटलं. अबोलीने काजलला कॉल केला. किती वेळ हे दोघं काजलसोबत बोलले. काजल आधी नाही म्हणत होती, पण अबोलीने खूप रिक्वेस्ट केल्यावर तिने होकार दिला. तसा या दोघांनी मोकळा श्वास घेतला. रात्री जेवण झाल्यानंतर अग्नेयचे कॉल चालू होते. अबोली 3-4 वेळेस बेडरूममध्ये चक्कर मारून गेली. अग्नेयने तिच्याकडे बघितलं आणि परत त्याचं बोलणं कंटिन्यू केलं. अबोली, तुझे पाय दुखत नाही का? शेवटी त्याने फोन कट केला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी बघत होते तुमचं माझ्याकडे लक्ष आहे का नाही, ती म्हणाली. आता तू इतक्या वेळा चकरा मारल्यानंतर माझं लक्ष जाणारच, तो म्हणाला. तसा तिने त्याच्या गळ्यात हात गुंफले. माझ्याकडेच तुमचं लक्ष जायला हवं. चुकूनही इकडे तिकडे बघताना दिसलात तर बघा, ती गोडीत त्याला वॉर्निंग देत म्हणाली. तसा तो कन्फ्यूज होऊन तिच्याकडे बघायला लागला की अबोलीला नेमकी बोलायचं काय आहे. अबोली, स्पष्टपणे काय आहे ते सांगशील? त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. तुमची एक्स गर्लफ्रेंड 4-5 दिवसानंतर येणार आहे, तर तुमचं लक्ष पूर्णपणे माझ्याकडे हवं. ती इथे आपल्या कामासाठी येणार आहे. तुम्ही स्वतःचं काम उरकून घ्यायचं नाही, जास्त बिनाकामाच्या गप्पा मारायच्या नाही. त्यापेक्षा एक काम करा, तुम्ही यात पडू नका, मी काय आहे ते बघते. नाही म्हणायला तिच्यातली बायको बाहेर पडत होती. हे बघ, तिला इथे बोलवण्याचा प्लॅन तुझा आहे, माझा नाही. आणि आता जेलेस तूच होत आहे. त्यापेक्षा तिला कॅन्सल कर, आपण दुसरी मुलगी बघूया, तो म्हणाला. तशी तिने नकारार्थी मान हलवली. मी काही जेलस होत नाहीये, पण असू द्या ना, मी बघते ना काय करायचं ते. तुम्ही नका पडू यात, मी तुम्हाला सगळं सांगत जाईल. आता तुम्ही खूप दिवसापासून तुमच्या बिझनेसकडे व्यवस्थित लक्ष देत नाहीये, तर तुम्ही फक्त तेच काम करा. हे घरचं प्रकरण मी सांभाळते. ती भारी मुरडत म्हणाली. ओके, मग आत्ताही तूच मला सांभाळ, असं म्हणून त्याने तिला उचलून बेडवर टाकलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे. ती पुढे काही बोलायच्या आत लाईट आणि तिचं तोंड बंद झालं. दुसऱ्या दिवशी रविवार होता.
अग्नेय त्याच्या कामासाठी निघून गेला. भरपूर दिवसांनी त्यांनी त्यांच्या कामाकडे लक्ष दिलं नव्हतं. ते बघण्यासाठी तो सकाळी लवकरच निघून गेला. नाही नाही नाही, मी हे करणार नाही, दीपक नाही म्हणाला. तुझ्यासाठी मी माझं आयुष्य पणाला लावलं होतं आणि तू माझ्यासाठी इतकं करू शकत नाही? अबोली त्याच्यावर चिडली. वहिनी शांत हो, गौरव तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. असं कसं शांत होऊ? दादा, आता जर तू नाही म्हणाला तर बघ मी तुझं काय करते, ती म्हणाली. तसा त्याला त्याच्या हळदीच्या आधीचा एक दिवस आठवला, जेव्हा अबोलीने त्याच्या कपड्यांमध्ये खाजेची पावडर टाकली होती. दिवसभर स्वतःचं अंग खाजवत होता. ते आठवून त्याने ती जे बोलली ते ऐकायचं ठरवलं. अबोली आणि गौरव दीपकला भेटायला गेले. त्या तिघांनी मिळून प्लॅन बनवला. आधी दीपकसुद्धा काही गोष्टींना नाहीच म्हणत होता, पण ती अबोली आहे, तिने त्याला तयार केलंच. संध्याकाळी जीविका गार्डनमध्ये बसलेली होती. तिला मोकळ्या हवेत जरा बरं वाटत होतं म्हणून ती रिलॅक्स बसलेली होती. तितक्यात तिला मागून कोणाचा तरी कुजबुजण्याचा आवाज आला. तसं तिने मागे बघितलं तर कोणीच नव्हतं, पण आवाज तर येत होता. ते बघण्यासाठी ती त्या आवाजाच्या दिशेने हळूहळू जायला लागली. तर एका झाडाच्या मागे अबोली कोणाशी तरी फोनवर बोलत होती. अबोलीला चोरून बोलण्याची काय गरज आहे, तिच्या मनात प्रश्न आला. म्हणून ते जाणून घेण्यासाठी ती हळूहळू त्या झाडाजवळ गेली. अबोली इतकी मूर्ख नव्हती. तिला कळालं जीविका आली आहे. तशी तिने लगेच तिच्या ॲक्टिंगची ॲक्शन घेतली. हॅलो दादा, तुला काळजी करण्याची अजिबात गरज नाही. जीविका वहिनी तुला डिवोर्स देणार म्हणजे देणारच. तू असाच तिच्याशी वागत राहा, मग बघ ती किती लवकर तुला डिवोर्स देते आणि तू तुझ्या मनासारख्या मुलीसोबत लग्न करायला मोकळा होतो, अबोली खुश होत म्हणाली. तसा जीविकाचा पारा चढला. वहिनी, जीविका दी तुझ्या मागेच उभी आहे. थोडेसे पॉवरफुल डायलॉग मार, म्हणजे तिचा असा जळफळाट झाला पाहिजे, फोनच्या पलीकडून गौरव म्हणाला. कारण अबोली दीपकसोबत नाही तर गौरवसोबतच बोलत होती. हो रे दादा, मला तुझं दुःख समजतं. कसे तू ह्या आकडू मुलीसोबत 6 महिने काढले. किती बोरिंग आहे ती. जेव्हा तेव्हा असा सडू चेहरा घेऊन फिरत असते. तुला कशी अशी मॉडेल, हुशार, स्मार्ट मुलगी पाहिजे, जी तुला शोभेल. आणि तू मिस्टर सहस्त्रबुद्धे यांचं टेन्शन घेऊ नको. काही झालं तरी ते मला सोडणार नाही. मी त्यांना माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून घेतलं आहे, अबोली हसत म्हणाली. जीविकाने तिचा गळा दाबण्यासाठी दोन्ही हात वरती केले. वहिनी, लवकर तिकडून निघ. जीविका दी तुझा गळा दाबायला आली आहे. खिडकीत बसलेल्या गौरवने जीविकाला बघितलं. काय? अबोली जोरात ओरडली. तसे जीविकाने लगेच हात मागे घेतले आणि मागे सरकली.
मागे सरकली आहे ती. गौरव म्हणाला तशी अबोली परत नॉर्मल झाली. काय? काही काय बोलतो तू दादा? कशाला द्यायला हवा जीविकाला एक चान्स? काही गरज नाही. ती उद्धट मुलगी कधीही सुधारणार नाही. त्यापेक्षा मी तुला स्वतः एखादी छानशी मुलगी शोधून देते. माझ्या ओळखीतली एक मुलगी आहे. 2-3 दिवसांनी मी तुझी आणि तिची भेट घडवून आणते. मला पूर्ण खात्री आहे तिला बघताच तुला ती खूप आवडेल. अबोली स्वतःचा जीव सांभाळून बोलत होती. कारण ती महामाया तिच्या मागेच उभी होती आणि तिच्या नजरेतला जाळ अबोलीला जाणवत होता. बरं ठीक आहे, आता मी जाते, नाहीतर माझ्यावर संशय येईल. तू अजिबात काळजी करू नको, मी आहे. अबोली म्हणाली तसं जीविका लगेच मागे फिरली आणि जवळपास दबक्या पावलांनी पळतच घरात गेली. तिला वाटलं अबोलीने आपल्याला बघितलंच नाही. वहिनी, गेली ती. गौरव म्हणाला तसं अबोलीने छातीवर हात ठेवून हुश केलं. घरात सगळ्यांना वाटतं ही अबोली खूप चांगली आहे. सगळ्यांनी नको तितकं तिला डोक्यावर चढवून घेतलं आहे. जर त्यांना हिचं खरं रूप कळालं ना तर यांच्यावर रडायची पाळी येईल. माझं तरी ठीक आहे, जे मनात आहे ते ओठांवर आहे. पण हिचं काय? खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. असं तर खूप कौतुक करत होती मला आणि स्वतःच्या दादाला एकत्र आणण्यासाठी. आणि आता? तुझी चाल मला बरोबर कळत आहे अबोली. मी पण काही कमी नाही. जीविका रूममध्ये येऊन धुसफूस करत होती. गौरव, तुझ्या बहिणीने आज माझा गळा खरंच दाबला असता. अबोली गौरवकडे आली. वहिनी, जरा सांभाळून. दीचा राग तुला माहीत नाही अजून. इथून पुढे जे करायचं आहे ते सांभाळून करायचं आहे. गौरव म्हणाला. तुझ्या दीला आणि तुला अजून मी कशी आहे ते माहीत नाही. जिथे तुझ्या आगीसारख्या दादाला पाणी केलं तिथे ही जीविका काय चीज आहे. अबोली हसत म्हणाली. तसं गौरवने तिच्यापुढे हात जोडले. धन्य आहात तुम्ही. आता पुढे काय करायचं? त्याने विचारलं. सध्यापुरता इतकंच ठीक आहे. उद्या कोर्टात गेल्यानंतर तिथे काय होतं त्यावर पुढचा प्लॅन अवलंबून आहे. अबोली म्हणाली. रात्री सगळे जेवण करायला बसले होते. जीविका अबोलीकडे रागात बघत होती. अबोली मुद्दामून आग्नेयला कौतुकाने वाढत होती. तिचं ते प्रेम बघून जीविकाचं डोकं सटकत होतं. या अबोलीने हे असं गुलुगुलू बोलून माझ्या दादाला आपल्या ताब्यात केलं आहे, ती मनातल्या मनात म्हणाली. अबोलीला तिचा राग कळत होता. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून गौरवला पण हसू येत होतं. घरातले बाकीचे गुपचूप जेवण करत होते.
अग्नेय आणि अबोलीला बघून जीविकाचा जीव वर खाली होत होता. पण ती सुद्धा तिचा हट्ट सोडणार नव्हती आणि अबोलीला सोडणार नव्हती. तिने जेवण केलं आणि तिच्या रूममध्ये निघून गेली. अग्नेयला जबरदस्ती वाढणाऱ्या अबोलीने हात मागे घेतला आणि खायचं तर खा, नाहीतर खाऊ नका म्हणून स्वतःच्या जेवणाकडे लक्ष दिलं. अग्नेयने तिच्याकडे गुस्स्यात बघितलं. जेवण झाल्यानंतर अबोली रूममध्ये आली तसा अग्नेय तिच्याकडे नजर रोखून बघायला लागला. अबोली, तुझं काय चाललं आहे मला जरा कळेल का? तो म्हणाला. तसा तिने दीर्घ श्वास घेऊन सोडला आणि बाहेर गॅलरीत जाऊन बसली. अग्नेय पण तिच्या मागे गेला आणि तिच्या बाजूला बसला. आता तरी बोलण्याचं कष्ट घ्या, तो थोडा वैतागून म्हणाला. इतकी काय घाई आहे मिस्टर सहस्त्रबुद्धे? तुम्हाला मी सगळं सांगणारच आहे ना? ती म्हणाली. मग कर सुरुवात आणि सांग, आज दिवसभर तू आणि गौरव काय काय करत होता? अग्नेयला पूर्ण खात्री होती की अबोली काही करायचं असेल तर एकटी करणार नाही, गौरवला सोबत घेणारच, म्हणून तो तिला डायरेक्ट बोलला. हो, मी गौरवची मदत घेतली आणि जास्त काही नाही. दादाला भेटले, त्याला सांगितलं की त्याला काजलसोबत प्रेमाचं नाटक करायचं आहे. आधी तो नाही बोलत होता, पण नंतर तो तयार झाला. मग मी आणि गौरवने मुद्दामून दादाशी बोलण्याचं नाटक करून जीविका वहिनीला जेलेस फील होईल असं नाटक केलं, ती म्हणाली. अग्नेय तिच्याकडे एकटक बघत होता. काय बोलत होती तू, ज्यामुळे जीविका तुझ्याकडे रागात बघत होती? मी आल्यापासून बघत आहे, ती तुला खूप रागात बघत आहे, अग्नेयने विचारलं. जास्त काही नाही, फक्त मी असं बोलण्याचं नाटक केलं की जीविका दादाला अजिबात सूट होत नाही. त्याला एखादी सुंदर समजूतदार अशी मुलगी पाहिजे आणि. ती बोलता बोलता थांबली. आणि काय? अग्नेयने तिला कंटिन्यू करायला सांगितले. आणि मी त्याला बोलले की तू मिस्टर सहस्त्रबुद्धे यांचं टेन्शन घेऊ नको, त्यांना मी बरोबर माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आहे. असं बोलल्यावर तुमच्या बहिणीने माझा गळा दाबायचा प्रयत्न केला. तिचे हात असे माझ्या गळ्यापर्यंत आले होते. तितक्यात मी जोरात ओरडली आणि ती मागे सरकली. अबोली तिचे दोन्ही हात अग्नेयच्या गळ्यापर्यंत नेत बोलली. तसे अग्नेयने तिचे दोन्ही हात पकडले. तुला त्यांना एक करायचं आहे का कायमचं लांब करायचं आहे? तुला काय वाटलं, तुझा असा नौटंकीपणा केल्यावर ती तिचा निर्णय बदलेल? इतकी पण वेडी नाही ती. अग्नेय तिचे हात सोडून दिले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, एका स्त्रीचं मन एक स्त्रीच ओळखू शकते. एक स्त्री तिच्या आयुष्यात सगळं सहन करू शकते, पण आपल्या नवऱ्यासोबत दुसऱ्या मुलीला सहन करू शकत नाही. आणि आज जीविका वहिनीच्या वागण्यावरून लक्षात आलं.
मी माझ्या प्लॅननुसार बरोब्बर चालले आहे. उद्या जर जीविका वहिनीने डिव्होर्ससाठी हो बोलल्या तर मग मी माझा प्लॅन पुढे कंटिन्यू करणार. त्यांना इतकं जेलेस करेल की त्या स्वतःहून दीपक दादाला सॉरी बोलतील आणि आपल्या संसाराला लागतील. अबोली अग्नेयच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. अबोली, जे करायचं आहे ते विचार करून कर. मी आहे तुझ्या मदतीला. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, त्यांचं नातं इतकंही बिघडवण्याचा प्रयत्न करू नको की ते दोघेही कायमचे दुरावतील. त्यांना फक्त एकमेकांच्या आयुष्यात आपल्या साथीदाराची कशी कमतरता आहे हे जाणवून द्यायचं आहे. म्हणून सगळं काळजीपूर्वक करायला हवं. अग्नेय म्हणाला तशी तिने हो म्हणून मान हलवली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी दादाचा संसार वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्यापेक्षा जास्त मला माझा संसार वाचवायचा आहे. कोणाचंही मन न दुखवता. अबोली त्याच्या मिठीत शिरली. माझाही तोच प्रयत्न आहे. समजून सांगायला गेलं तर घरात वाद वाढतील. त्यापेक्षा सगळ्यांना विश्वासात घेऊन दीपक जीविकाला एक करणं. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. दुसऱ्या दिवशी दीपक आणि जीविकाची केस कोर्टात दाखल झाली. जीविकाने अजूनही तिचं मन बदललेलं नव्हतं, त्यामुळे त्यांना 6 महिन्याची मुदत दिल्या गेली. त्यानंतर त्यांचा डिवोर्स होईल. सगळे कोर्टातून बाहेर पडले ते तोंड उतरूनच. जीविका कोणाशीही न बोलता सरळ घरी निघून गेली. दीपकचा चेहरा पूर्ण उतरला होता. दादा, सगळं ठीक होईल, अबोली त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली. अबोली, चल आता घरी जाऊया. मुकेश यांनी तिचा हात पकडला. अबोली तुमच्यासोबत कुठेही जाणार नाही आणि कोर्टाचा निर्णय तुम्ही ऐकला नाही का? 6 महिने नवरा बायकोला सोबतच राहावं लागेल. अग्नेयने अबोलीला त्याच्या बाजूला घेतलं. बाकी सगळे या दोघांकडे बघायला लागले. तुझी बहीण तुझ्या घरी, माझी मुलगी माझ्या घरी, मुकेश म्हणाले. मुकेश तुम्ही, मृदुला त्यांना समजावण्यासाठी पुढे आल्या पण त्यांनी त्यांच्याकडे रागात बघितलं. मिस्टर रत्नपारखी, माझी बहीण संध्याकाळपर्यंत तुमच्या घरी पोहोचून जाईल. आता मी माझ्या बायकोला माझ्यासोबत घेऊन जात आहे, अग्नेय म्हणाला. अबोलीने त्याचा हात पकडला आणि आपल्या वडिलांना दाखवून दिलं की ती तिच्या नवऱ्यासोबत आहे. अबोली, तू याच्यासाठी स्वतःच्या बापाला लांब करत आहेस? ते म्हणाले तशी ती त्यांच्यासमोर आली. तुमचीच मुलगी आहे मी. स्वतःचं नुकसान होईल असं मी काहीच करणार नाही. तिच्या या वाक्याने मुकेश गप्प झाले. चला मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती म्हणाली आणि अग्नेय तिचा हात पकडून तिला घेऊन गेला.
सहस्त्रबुद्धे परिवार पण निघून गेला. सगळ्यांना अबोलीचा अभिमान वाटला. तिने सगळ्यात जास्त स्वतःच्या नवऱ्याला मान दिला. डॅड, माझं नाही माहीत, पण माऊच्या आयुष्यात मी आता कोणालाही ढवळाढवळ करू देणार नाही. असं म्हणून दीपक निघून गेला आणि त्याच्या मागे मृदुला पण गेल्या. मी माझ्या मुलीला माझ्याकडे परत आणणारच, मुकेश यांनी मनाशी पक्कं केलं. सहस्त्रबुद्धे परिवार घरी आला. जीविका तिच्या रूममध्ये होती. अग्नेय तिच्याकडे गेला. जीविका, अग्नेयने तिला आवाज दिला तर ती शांत डोळे लावून बसलेली होती. दादा, काही काम होतं का? ती म्हणाली. तुला आज तुझ्या घरी जावं लागेल. 6 महिने तुला तुझ्याच घरी राहावं लागेल, तो म्हणाला तशी ती रागात उठून उभी राहिली. मी त्या घरात परत जाणार नाही. तिचा मगरूरपणा थोडाही कमी झालेला नव्हता. तुला जर दीपकपासून कायमचं वेगळं व्हायचं असेल तर आत्ता 6 महिने तुला त्याच्यासोबतच राहावं लागेल, अग्नेय म्हणाला. आमचं नातं सुधारण्यासाठी कोर्टाने आम्हाला 6 महिने दिले आहे. पण ज्या नात्याचं पुढे काही भविष्यच नाहीये त्या नात्याला एक संधी देण्यात काय फायदा? असंही तुझ्या बायकोने तिच्या भावासाठी एक मुलगी बघितलेलीच आहे. माझी त्यांना गरज नाहीये, ती गालात हसत म्हणाली. हे बघ, ते मला माहीत नाही. आणि असे असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. तू कशाला त्याचा विचार करते? असंही तुला दीपकपासून वेगळं व्हायचं आहे. मग तो त्याच्या पुढच्या आयुष्यात काही पण करू, याच्याशी तुला काही घेणं देणं नाहीये. संध्याकाळी गौरव तुला तुझ्या घरी सोडवून येईल. आता परत यावर मला कोणताही वाद नकोय, असं म्हणून अग्नेय निघून गेला. जीविका तशीच रागात बसली. आजचा भाग इथेच संपत आहे. पुढचा भाग लवकरच येईल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.